बघा मित्रांनो, marathon चालू झालेली आहे. ए जोरात धावा. मुलींची चालू झाली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, मी आलेली आहे Kotwal बुद्रुकमध्ये, जिकडे marathon असतो त्या गावामध्ये. आणि आतापर्यंत तुम्ही marathon पाहिलं असेल ते मुंबईमध्ये, मुंबई साईडला. गावाकडचा marathon तुम्ही पाहिला नसेल. सो इकडे Kotwal बुद्रुकमध्ये दरवर्षी marathon असतो. सो मी आलेली आहे आणि आता marathon चालू झालेलाच आहे. सो चला, आता मुली धावताना आपण पाहिलेले आहेत. आता ह्याच्यानंतर मुलांची असणार, छोटे मुलं असणार, मोठी मुलं असणार. चला मग बघूया आपण इकडचा marathon कसा असतो. तुम्ही पाहू शकता मुलींची marathon होती आणि आलेली आहे ही पहिली. पाहू शकता पहिला नंबर आलेला आहे. अरे वा वा वा, पार्टीची marathon आहे. ए सगळे तुम्ही धावणार का? धावणार? पहिला नंबर कोण काढणार? सगळे काढणार ना? अरे वा वा, ऑल the best तुम्हाला. आबा किती छोटा बच्चा आहे. नाव काय तुझं? धावणार तू? अरे वा वा वा. 3. सो मित्रांनो, आता सगळ्यात म्हणजे आघाडीवर असणाऱ्या मोठ्या मुलांची शर्यत आहे. तुमच्यामध्ये गेल्या वर्षी कोणता आलेला पहिला नंबर? तुझा आलेला ना? मग या वर्षी नंबर काढणार का? काढणार? अरे वा वा वा. मग धावणार का जोशामध्ये? हा, तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. अरे आवाज काढत नाही तुम्ही, जरा तसं करा ना. यस, आम्ही धावणार. हा, बापरे. आणि इकडे आता बक्षीस समारंभ चालू आहे. तो बघूया कोणाकोणाला प्राइज मिळालेला आहे, कोणाकोणाचा नंबर आलेला आहे, सगळ्यांना आपण विचारूया. सगळ्या मान्यवरांचे स्वागत होत आहे. बक्षीस समारंभ चालू आहे. marathon स्पर्धा संपलेली आहे आणि इकडे जे मुली आहेत त्यांच्यामध्ये जे आलेले आहेत प्राइज 1, 2 आणि 3, त्यांना आपण विचारूया की कोणाकोणाला किती प्राइज भेटलेले आहे, कोणाकोणाचा कितवा नंबर आलेला आहे. तुझं नाव सांग पहिला.
माझं नाव तेजश्री पांडुरंग कुटेकर.
कितवा नंबर आला?
तिसरा.
कितवीला आहे तू?
11वीला.
11वीला. तिसरा नंबर आला.
हा.
गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी दुसरा आलेला.
दुसरा आलेला.
हा.
कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
हा.
दम लागला धावताना?
हो, धावताना दम लागला जरासा, पण एवढं काही नाही.
काय नाही ना?
हा.
मग आता प्राइस किती भेटलंय?
1000 रुपये.
हा ना. आणि पाहू शकता तुम्ही, ट्रॉफी भेटले आणि हे पारितोषिक भेटलेलं आहे.
या गावासाठी आपण काय करू शकतो आणि आपण नेमकं काय केलं पाहिजे या उद्देशाने मागील 8 वर्षापूर्वी
कसं आहे मित्रांनो की पैसे म्हणजे जास्त महत्वाचे नसतात, एक खेळ असतो आणि मुलांचं म्हणजे जी हौस असते ना ती पूर्ण होते, बरोबर ना? मग काय करणार 1000 रुपयाचा?
मी माझ्या शाळेसाठी खर्च करणार.
या गावातील तरुण
अरे वा वा वा, खूप छान.
सानवी मनोहर बर्गे.
उद्देश एवढाच होता की या
कितवीला आहे?
नववी.
गावातील चांगलं मार्गदर्शन मॅरेथॉनच्या स्पर्धा घेतल्यामुळे
नववीला. पहिला नंबर आलेला आहे. काय सांगशील तू पहिला नंबर आला तर? प्रॅक्टिस केलेली का?
नाही.
नाही,
भविष्यामध्ये या स्पर्धांच्या
अशीच धावली. कसं वाटतंय तुला पहिला नंबर आला?
आनंद.
आनंद वाटतोय.
marathon ही नॅशनल लेवलला आपल्या गावातील एखादा
थकान झाली का? दमली?
पाय दुखते.
खेळाडू त्याच्यामध्ये सहभाग घेईल आणि प्रथम क्रमांक पटकावा यासाठी हा आम्ही उपक्रम सुरू केला.
दुखतायत पाय? प्राइस दाखव तुझा. ट्रॉफी मिळालेली आहे,
आज बघता बघता 8 वर्ष झालेले आहेत.
पारितोषिक मिळालेलं आहे. आणि कितीचं प्राइस आहे?
3000.
या मंडळाचे सर्वच पदाधिकारी हे फार चांगलं काम करत आहेत.
3000चं. अरे वा, खूप खूप अभिनंदन. माझ्यासोबत ही छोटी बच्चा आहे. तुझा किती नंबर आलाय?
त्याचं कारण
दुसरा.
दुसरा.
आता यादी वाचताना मला देखील
अरे वा, कितीला आहे?
सहावीला.
माहिती मिळाली, बरंच सहकार्य वाढलेलं आहे मंडळात
सहावीला. मग काय करणार आता बक्षिसाचं?
शाळेसाठी खर्च करणार.
शाळेसाठी ना? अरे वा, खूप छान.
आणि मंडळाला मी त्या
सो मित्रांनो, माझ्यासोबत आहे छोटा बच्चू आणि तो पण मस्त धावलेला आहे. बच्चू, आपलं नाव सांग.
चांगल्या प्रकारे ते युट्यूबवरती आपली
रियांश गणेश पार्टे.
आणि असं नात्यामध्ये बघितलं तर मी त्याची आजी लागते,
स्पर्धा दाखवतात. अनेक लोक ती स्पर्धा बघतात. त्यांचंही मी मंडळाच्या वतीने सर्व
त्याच्या पप्पाची मी आत्या ना, बरोबर? कोणत्या स्टँडर्डला आहे?
सेकंड.
सेकंड. मग किती नंबर पटकावला?
ग्रामस्थ
सेकंड.
Second number.
हा.
कसं वाटतंय?
खूप आनंदी वाटतंय.
आनंद वाटतोय? धावताना मग दमला की?
सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे,
जमलं थोडा.
दमला.
हा.
गाड्या आपल्या
मित्रांनो बघा, एवढ्या मुलांनी तर धावलेला आहे आणि खूप छोटा आहे, सेकंड स्टँडर्डला आहे फक्त.
त्यांनी आपल्या गाड्या योग्य ठिकाणी लावा.
किती प्राइस भेटवलंय?
भरपूर जागा यावर्षी आपल्याकडे उपलब्ध आहे.
3000.
3000. अरे वा वा वा, खूप मस्त.
बाकीचे अडथळा होऊ नये,
मग पुढच्या वर्षी पण धावणार ना आणि पहिला नंबर पटकवायचा हा ना?
हा. हा. हा.
अरे वा, तुला खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रमासाठी
आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी शर्यत असते ती मोठ्या मुलांची, एकदम आघाडीची.
यांचे आपण मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय.
आणि मोठ्या मुलांमध्ये हे 3 बच्चे आलेले आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. त्यांना पण आपण विचारूया की त्यांना कसं वाटलं.
बक्षिसांमध्ये ज्या ग्रामस्थांनी गाड्या पार्क केलेल्या आहेत तिथे आपल्याला विनंती आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने विनंती आहे आणि ग्रामस्थ महिलांसाठी विनंती आहे की आपण त्या पार्काला गाड्या आहेत त्या स्टँडमधून बाहेर
खूप जोशामध्ये धावले होते आणि खूप लांबपर्यंत. किती किलोमीटर असेल ना तुमची धावणी? 5 किलोमीटर ना? 5 किलोमीटर तर धावलेले आहेत. सो माझ्यासोबत आहे बच्चू. तुझं नाव सांग.
पारस प्रमोद मोरे.
काढा. भरपूर जागा आपल्याकडे उपलब्ध
किती, कोणत्या स्टँडर्डला आहे?
11thला.
झालेली आहे. कुठल्याही गोष्टी अडथळा होऊ नये तोडण्यासाठी,
11thला. कॉलेजला तो. कसं वाटतंय तुला?
हा, छान वाटतंय.
तुम्हाला नुकसान होऊ नये.
आणि हा ना खूप दमलेला, म्हणजे एवढा दमलेला ना की पूर्ण खाली अक्षरशः पडलेला तो. चक्कर आलेली का तुला?
हा, ते म्हणजे एवढं सवय नाही ना, मला.
हा. सवय नाही ना?
हा.
अचानक धावला तू?
हा.
प्रॅक्टिस वगैरे काहीच नाही?
नाही, फक्त marathonलाच धावतो.
मग marathonलाच धावतो प्रत्येक वर्षी, दरवर्षी धावतो.
आंब्याच्या पलीकडं
गेल्या वर्षी नंबर आलेला?
हा,
हा
कितवा?
तिसरा झालेला.
या कॅम्पसमध्ये लोक ग्रामस्थ आहेत आणि ग्रामपंचायतीची
तिसरा झालेला. आणि या वर्षी तिसरा नंबर आलाय.
तिसरा झाला हो.
विनंती आहे की यांची मारायला
अरे वा वा, खूप अभिनंदन तुला. किती प्राइस भेटलाय?
तिसरा आता 3000 रुपये भेटले.
3000 रुपये.
अडचण येते, नुकसान होण्याची शक्यता
काय करणार?
काय आता घरी जाणार.
असते.
घरी देणार ना?
हा.
पहिला नंबर क्रमांक पटकवलेला. तुझं नाव सांग.
रितेश आखाडे. रितेश ठकू आखाडे. रितेश ठकू आखाडे.
अच्छा, कुठे राहतो?
इथंच कोतवालला.
Kotwal बुद्रुक मध्येच.
हो.
हा, आणि प्रॅक्टिस केलेली तू?
प्रॅक्टिस चालूच आहे.
चालूच असते. काय करणार तू पुढे? अच्छा, आर्मी भरतीसाठी म्हणजे तुझी प्रॅक्टिस असते. हा, आणि तू काय करतो आता सध्या?
काय नाही, कॉलेज आणि प्रॅक्टिस.
कॉलेज आणि प्रॅक्टिस.
या कार्यक्रमाचे अनेक वर्ष
हा, किती प्राइस भेटलेला आहे?
7000.
छायाचित्रण करतात, उत्कृष्ट फोटोग्राफी करतात
7000च. पहिला नंबर आलेला आहे ना? कसं वाटतंय तुला?
नाही, बरं वाटतंय,
असे आमचे राकेश सकपाळ
हा?
एकदम वेगळं वाटतंय.
दरवर्षी विशेष सहकार्य करतात.
धावलं ते पहिला नंबर आलाय असं सगळ्यांमध्ये जरा वेगळं वाटतंय.
त्यांचंही मंडळाच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो.
चांगलं वाटतंय ना? अरे बाबा, मतलब खूप शुभेच्छा. पुढच्या वर्षी धावणार का?
या
धावणार.
धावणार ना?
कार्यक्रमासाठी अनेक वर्ष
अरे वा वा. काय करणार प्राईजचं?
Kotwal गावचे हितचिंतक आहेत कैलास पाटील, क्रीडा
काय घरी घेऊन जाणार. मला होतील अकॅडमीला.
हा, बरोबर बरोबर.
प्रमुख, डोंबिवली MIDC विभाग यांच्या वतीनं देखील ते आपल्याला विशेष आपण आभार व्यक्त करतो.
ठीक आहे, चालेल. तुला तुझी इच्छा काल काय माता पूर्ण करो आणि तू अकॅडमी जरूर जाशील. अशीच प्रॅक्टिस कर. माझ्यासोबत आहे भाऊचं नाव सांग.
संतोष ढेबे.
संतोष डेबे. तू कोणत्या गावचा?
मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी इथं
मी इथंच कोतवालचा, दाभाटवाडी.
कोतवालचा, दाबाटवाडीचा.
छान
हा, दाभाटवाडी.
अरे वा.
नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी इथं नाश्ता
आणि जे तुम्ही तिघं पण दाबाटवाडीचेच आहात ना?
आम्ही हे तर एक Kotwal गावातलंच आहे.
करून घेत आहेत आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती, दादा फिरोज,
हा, Kotwal गावचाच आहेस. अच्छा, मग तुझा किती नंबर आलेला आहे?
माझा द्वितीय क्रमांक आला.
द्वितीय क्रमांक आलेला आहे. कितीचं प्राइस आहे?
5000 प्राईज आहे आणि आकर्षक चषक.
मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की खाऊन ते पाणीपुरीचे लोक आपण किंवा
हा, मग कसं वाटतंय तुला?
आहे, चांगलं वाटतंय.
तिथे बॉक्स ठेवलेला आहे मंडळाच्या वतीनं.
सुट्टीवाले आर्थिक मदत झाली.
हा,
मी Maharashtra होमगार्डमध्ये आहे.
स्वच्छ व सुंदर Kotwal गाव या
अच्छा, अरे वा वा, खूप छान.
तिकडे ड्युटी सोडून आलो
संकल्पना आपण राबवत आहोत.
हा,
आणि इथं नंबर आला, आर्थिक मदत.
कोणत्या प्रकारची घाण आपण ते
अरे वा वा, खूप छान. सो मित्रांनो, पाहिलंच तुम्ही, आजचे होते marathonचे खेळाडू आणि खूप मस्त जोशामध्ये धावलेले आहे. सगळ्यांनी प्राइज मिळवलेला आहे. ज्यांना प्राइज नाही मिळाला त्यांना मिळून मेडल देण्यात आलेले आहे. कारण मुलांची एक हौस असते. इकडे फ्रुटी, बिस्किट, पाणी सगळ्याची सोय केली होती जी marathonसाठी मुले धावतात त्यांच्यासाठी. आणि Kotwal बुद्रुक तुम्हाला माहितीच आहे, मी या गावाला येतच असते, या गावचा व्हिडिओ काढतच असते. मित्रांनो, खूप छान वाटलं ते, म्हणजे सगळ्यांची आर्थिक मदत असते आणि असे सांस्कृतिक जे कार्यक्रम ते उभे करतात ना, त्याच्यामध्ये लोकांचं मनोरंजन पण होतं आणि छान वाटतं. म्हणजे नाही का, सणामध्ये सगळे एकत्र येतात. सगळा कार्यक्रम झालेला आहे, सगळ्यांना बक्षीस वाटप झालेलं आहे, सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. सकाळपासूनची मुलं थकलेली आहेत. आणि आता माझ्यासोबत आहेत या काळकाई माता सेवा संस्था कला आणि क्रीडा संस्थेचे अध्यक्ष. दादा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता marathon करता तुमच्या गावामध्ये, किती वर्ष आले marathonला?
गेली 8 वर्ष.
8 वर्ष झालेले आहेत. मग या marathonचे आयोजन तुम्ही कसे करता? आता एवढे मोठमोठे तुम्ही बक्षीस देता, सगळ्यांना वाटप करता, मेडल असतं, पारितोषिक असतं, तर त्याचे आयोजन कसं करता तुम्ही?
आम्ही
गेले 8 वर्षे या संस्थेच्या माध्यमातून भव्य marathon स्पर्धेचं आयोजन करत आलो आहे. आमच्या गावातील सगळे जे तरुण मंडळी आहे, जे सभासद आहेत, सर्वांच्या वतीनं सगळी रक्कम जी आम्ही जमा होते त्यातून या मंडळाचं बक्षीस समारंभ किंवा बक्षीस देण्यात येतं आणि अनेक या मंडळाच्या वतीनं कार्यक्रम राबवले जातात.
हा.
त्यामध्ये आरोग्य शिबिर असू द्या, तुमच्या आपदग्रस्तांना मदत, कोरोना काळात सुद्धा मदत केले, अनेक उपक्रम या संस्थेमार्फत राबवले आणि भविष्यातही राबवण्याचा आमचा मानस आहे.
अच्छा.
आणि भविष्यात आम्ही राहणार. आता भविष्यामध्ये पाणी टंचाईवरती आम्ही नवीन एक उपक्रम आम्ही करतोय आणि भविष्यात याला सुद्धा आम्हाला यश येईल असं आम्हाला वाटतंय.
हो हो. हा. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमची चांगली संकल्पना आहे आणि ती काळकाई माता पूर्ण करू. आणि आता माझ्यासोबत आहेत या गावचे सुपुत्र. दा, काय सांगाल तुम्ही? पहिले तुमचे नाव सांगा.
नमस्कार सपनाताई, प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देतो की गेल्या 8 वर्ष आपण या Kotwal marathonची आपण यशस्वी आयोजन करतो.
Thank you.
या यशस्वीमध्ये आयोजनामध्ये तुम्ही पण असतात. मुळात संस्थेच्या वतीने तुमचं मी आभार मानतो.
हो.
मी माझी ओळख करून देतो. Kotwal गावचा मी सुपुत्र आहे, आनंद पार्टे यांचे चिरंजीव आहे आणि पोलादपूर नगरपंचायतीचा मी नगरसेवक आहे. काळकाई माता सेवा संस्था या संस्थेचा संस्थापक सदस्य आहे. ही संस्था गेल्या अनेक वर्ष या Kotwal गावच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी काम करते. कला असेल, क्रीडा असेल किंवा कोतवालातील जे तरुण आहेत त्यांच्या स्वयंरोजगारासाठी ही संस्था काम करते. Kotwal गावच्यासारख्या ग्रामीण भागातील खेळाडू हा राज्यस्तरीय खेळा स्पर्धेमध्ये चमकावा यासाठी ही संस्था गेल्या 8 वर्ष Kotwal marathon स्पर्धेचं आयोजन करते.
हा.
आणि या स्पर्धेमध्ये तालुक्यात जेवढी मोठी रक्कम नसेल तेवढी आपली भरघोस रक्कम आपण 3 गटामध्ये आपण ही स्पर्धा आयोजन करतो.
हो.
छोटा गट, मोठा गट आणि महिला गट. जवळजवळ आपण ह्या स्पर्धेचे 1 लाख रुपयाच्या आसपास आपण बक्षीस करतो आणि जवळजवळ 1.5-2 लाखाच्या वरती ह्या सगळ्या गोष्टीचा बजेट जातो. पण तुम्हा आम्हाच्या सर्व हितचिंतकाच्या प्रयत्नांनी आणि सहभागाने, सहकार्याने ही संस्था आपण, ही जी स्पर्धा असते आपण आयोजित करतो आणि ही संपन्न होते. मी हे सर्व या सहकार्य मित्रांना आणि संस्थे सदस्यांना करतो धन्यवाद देईन की एवढी मोठी स्पर्धा आयोजन करताना जवळजवळ महिनाभर ह्याची तयारी करायला लागते, ते आम्ही पूर्ण करतो आणि होळीच्या निमित्ताने आम्ही ही स्पर्धा इथं आम्ही पार पाडत असतो.
हा. आयोजित करतात. आणि दादा, असं पण आपण कुठे असं बघायला गेलं तर आपल्या तालुका स्तरीयवरती अशी स्पर्धा आयोजित केली जात नाही. ही स्पर्धा असते ती मुंबई ठिकाणी जास्त केली जाते आणि आपल्या Kotwal गावामध्ये ही स्पर्धा हे आयोजित करतात आणि खूप लांब लांबच्या म्हणजे आजूबाजूच्या गावचे पण मुलं येतात इकडे धावण्यासाठी आणि बोलतात ना, एक त्यांचं मनोरंजन पण होतं. खूप बोलतात ना, त्यांना चांगलं वाटतं नाही का, प्राईज मिळो नाही मिळो पण ते धावतात. आता मी दरवर्षी बघते.
मुळात आपण मुलांनी सहभाग घ्यावा हीच आपली संकल्पना आहे. आपण जे जे खेळाडू इथं जे सहभागी होतात ते विजेता हो या न हो, पण जे सहभाग नोंदवतात त्यांना आपण एक चांगल्या प्रकारचं मेडल, प्रशस्तीपत्रक आणि एक चांगला नाश्ता, अल्पोपहार आपण त्यांना इथं आपण देत असतो.
संकल्पना आहे. न हो. हा. हो. हा. हो हो. मी सांगितलं जातं. हो.
हो, नक्की नक्की भविष्यात सर्वांच्या सहकार्याने ही तालुकास्तरीय स्पर्धा होईल.
Kotwal marathon ही तालुक्याची बँड स्पर्धा होण्याचे आम्ही प्रयत्न करू. भविष्यात कोतवालमध्ये ही स्पर्धा पाहण्यासाठी अनेक प्रेक्षक या Kotwal नगरीत दाखल होतील अशा अपेक्षा व्यक्त करतो.
हा. अरे वा वा, खूप छान, खूप छान. आणि नक्कीच मित्रांनो, कारण माझा व्हिडिओ पण आता सगळेजण बघतात आणि सगळे लोक मला विचारतात की तुमच्या गावी कशी marathon स्पर्धा करतात. मी बोलली ते पहिल्यापासून करतात आणि काहीतरी वेगळं असं आहे ना ते करतात. कारण marathon स्पर्धा बघायला गेलं तर असं गावाकडे कुठे आयोजित केली जात नाही आणि ह्या गावामध्ये करतात. आणि मला पण इकडे बोलतात, अर्चना ताई, आमचे अजय दादा कदम आहेत, त्यांनी मला इकडे आमंत्रण केले, तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अजय दादा कदम दादा काय सांगाल?
धन्यवाद. काय सांगायचं, काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं आणि काहीतरी कसं आहे की आजच्या डेटला तालुक्यामध्ये आहे ना, पाहिलं गेलं तर मुलं क्रिकेट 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 आणि क्रिकेट हा काय पोट भरण्याचं साधन नाहीये.
वेगळं, बरोबर आहे. हा हा, नाही आहे, बरोबर.
ठीक आहे, एक विरंगुळा म्हणून ठीक आहे, परंतु आपण ह्या marathon स्पर्धेमधून मुलांना असं काही प्रोत्साहन देतो की त्यांना उद्या भविष्यामध्ये राज्यस्तरीय म्हणा किंवा जिल्हास्तरीय म्हणा, ह्या ठिकाणी ते धावून आपल्या देशाचं किंवा आपल्या तालुक्याचं किंवा आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन करू शकतात.
हो, बरोबर, आपल्या गावाचं नाव काढतील.
तरी पण दुसरं जर म्हणायचं म्हटलं तर त्यांना उद्या
हो, बरोबर आहे.
मिलिटरीसाठी जर भरती व्हायची असेल तर ते जर marathon या स्पर्धेतून त्यांना ती एक चालना मिळते आणि चालना भेटते आणि त्याच्यानेच मग ते बाबा मला हा धावायचा आहे, मला नंबर काढायचा आहे, ह्या उद्देशाने त्यांचं नेहमीच धावणं होतं.
हो सर, हो, सर्टिफिकेट पण भेटतं. हो हो,
आणि या धावण्यातून तेच धावत धावत असताना त्यांच्या आयुष्याचं सार्थक जीवन करण्यासाठी हे धावण्याचं त्यांना हे उपयोगी पडतं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, खूप खूप शुभेच्छा. असेच तुम्ही काम करत राहा आणि मुलांना
धन्यवाद, धन्यवाद ताई. आणि तुमचेही धन्यवाद. तुमच्याबरोबर तुमचे मिस्टर म्हणजे आमचे भाऊजी यांचंही धन्यवाद. ते नेहमी सदैव बघावं ना, म्हणजे जोडी राहावी तर तुमच्यासारखी.
thank you, thank you. हो, ते <laughs> त्यांचं खरं मोठं मोलाचं सहाय्य आहे मला.
नाही, हे तुम्हाला तुमची जोडी अशीच सदैव, तुमची अशीच जोडी आयुष्यभर चांगली राहावी ही मी कालकाई चरणी नवलाई चरणी प्रार्थना करतो आणि असेच हसत खेळत राहा बस.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> ताईला आम्ही खूप मिस करतोय.
चल काय, अरे नाही रे, नाही.
ताई व्हिडिओ बघणार. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला marathon स्पर्धा? आणि खूप छान आयोजन करतात marathon स्पर्धेचे, सगळं खाऊ वाटप असतं, पाणी वगैरे सगळं काही, नाश्ता पाणी असतो, मुलांना जे जे लागेल ते ते, आणि छान अशी काळजी घेतात मुलांची पण, मुलं धावत वगैरे येतात, खूप मस्त वाटलं. आणि दरवर्षी हा कार्यक्रम इकडे राबवला जातो Kotwal बुद्रुकमध्ये. आणि माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर, त्यांना विचारूया आपण कसं वाटलं. सगळ्यांना तर विचारलं, कसं वाटलं?
छान वाटलं एकदम. मला असं वाटलं की मी पण धावू.
वाटलं तुम्हाला पुढच्या वर्षी धावा?
हा हा, नेक्स्ट इयर बघू आपण, ट्राय करू. साई पण असेल.
हा,
साई झोपला होता म्हणून तो आला नाही.
ऍक्च्युली माझ्या मुलाला यायचं होतं, बच्चूला, साईला आपल्या, पण झोपून राहिलं ना, मग मी उठवलं नाही, बोललो परत चिडचिड करेल नाही का, त्यांना पण धावायचं होतं. मी बोलतो मी पण येईल, मी पण येईल धावायला marathon ला. ठीक आहे, असं मित्रांनो, तर चला सगळे गेलेले आहेत. सो आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा marathon चा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या Kotwal बुद्रुकची marathon कशी असते हे सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉग सोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.
Bye. Subscribe.